नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, NEET UG 2025ची परीक्षा रिझल्ट लागला, जवळपास 10 ते 15 दिवस झाले. ॲडमिशन प्रोसेस सुरू होऊ शकते, ज्यावेळेस होईल त्याच्यावरच इन्फॉर्मेशन करेल. पण ह्या मधला जो पिरियड आपल्याला जो सुट्टीचा मिळालेला आहे, यामध्ये ॲडमिशन प्रोसेसमध्ये काही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे, कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. रिझल्ट आपला 14 जून 2025 रोजी लागला. त्यावेळेसपासून कसल्याही प्रकारचे कोणत्याही वेबसाईटवरती ॲडमिशन प्रोसेस सुरू होण्याच्या संदर्भामध्ये काही बोललं जात नाही. बऱ्याच वेळा ही प्रोसेस कधीही सुरू होऊ दे, आपली तयारी काय असली पाहिजे या संदर्भात आपण चर्चा करूया. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे डॉक्युमेंट्स. त्या संदर्भातल्या सर्व गोष्टी मी तुम्हाला मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपल्याकडे कोणते डॉक्युमेंट्स असले पाहिजे, त्यामध्ये सर्व गोष्टीमध्ये लक्ष द्या. नीटचं कन्फर्मेशन पेज पाहिजे आपल्याला. दुसरी गोष्ट, ॲडमिट कार्डसुद्धा असलं पाहिजे. आपलं स्कोअर कार्ड, 10वी 12वीचं मार्कशीट, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला, नॅशनॅलिटी, डोमिसाईल, स्टुडंटचं आधार कार्ड असेल, स्टुडंटचं पॅन कार्ड नसेल तरी चालेल, पण असेल तर काढून घ्या. फोटो विद्यार्थ्यांचे जे पाठीमागे होते ते, medical fitness certificate most important thing आहे. गॅप सर्टिफिकेट आपल्याला परीक्षा फॉर्म भरण्यासाठी लागत नाही, पण ॲडमिशनच्या वेळी लागतं. कास्ट सर्टिफिकेट आपल्याला आवश्यक आहे. व्होटर IDची आवश्यकता नाही, ॲनेक्झर सीसुद्धा लागू शकतं. CET सेलच्या ज्यावेळेस रजिस्ट्रेशन होणार आहेत त्या सर्व गोष्टी, या सर्व गोष्टी किंवा मायग्रेशन, जर दुसऱ्या राज्यामध्ये आपलं ॲडमिशन करायचं असेल तर मायग्रेशन सर्टिफिकेट किंवा हिंदी लिंग्विस्टिक असणारे म्हणजे सिंधी लोक असतील किंबहुना मुस्लिम मायनॉरिटी, जैन मायनॉरिटीसाठीचं एक अफिडेविट असतं, ते सर्व बघायचं आहे. ज्याच विद्यार्थ्यांचं MKB आहे त्यांच्यासाठीचे सर्टिफिकेट लागणारे आवश्यक असणाऱ्या गोष्टी, PWDसाठी लागणारे डॉक्युमेंट्स गोळा करून ठेवा. इन्कम सर्टिफिकेट लागायचं आहे. डॉक्युमेंट्सच्या संदर्भातल्या सर्व गोष्टी असणं आवश्यक आहे. Caste validity, non creamy layer या सर्व गोष्टी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आज महत्त्वाचा टप्पा सांगणार आहे तो म्हणजे रिझल्ट लागल्यापासून आपल्या हातात स्कोअर कार्ड आले, आपली कॅटेगरी पण आलेली आहे आणि आपला ऑल इंडिया रँक आलेला आहे. यानुसार आपल्या कॅटेगरीला कोणता कोर्स करायचा ते अगोदर सिलेक्ट करून घ्या. आपल्याला त्यामध्ये विचार करत असताना आपली फीज भरण्याची कॅपॅसिटी किती आहे, आपल्या कॅटेगरीला फीज किती असू शकते, गेल्या वर्षीचा आपल्याला कट ऑफ किती आहे, ऑल इंडिया रँक किंवा SML किती आहे, हे सर्व याच्यासाठी मी तुम्हाला आपलं मेडिकल ॲडमिशन प्रोसेसचं गाईडलाईन्स बुक आम्ही दिलेलं आहे, हे तुम्ही परचेस करू शकता. 400 रुपये पाठवले तर तुम्हाला घरपोच 4 दिवसामध्ये येऊ शकतं. ह्याच्यामध्ये सर्व कट ऑफ दिलेलं आहे, SML दिलेलं आहे. 2024मध्ये खूप सारे मार्क्स होते, त्यामुळं विद्यार्थ्यांना जो काही SML आहे त्या SMLवरती आपल्याला ॲडमिशन मिळणार आहे. त्यामुळं आत्ता परीक्षेच्या पूर्वीपर्यंत आपण कट ऑफ अभ्यास करून घ्या. सर्व स्वतःच्या पेन कागद घेऊन स्वतःची एक लिस्ट बनवून ठेवा की आपल्याला BAMSमधील हे कोर्सेसमध्ये ॲडमिशन मिळू शकतं आहे, नाही मिळत असेल तर दुसऱ्या राज्यामध्ये कुठं जाऊ शकतो, त्याची फीजची यंत्रणा किती असू शकते, त्याची तयारी तुम्ही तयार करून ठेवा. MBBSचं तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर खूप सारे चांगले मार्क्स असेल तर एम्सचे कोणते चांगले आहेत, त्याचा कट ऑफ किती आहे, कॅटेगरीला कितीला मिळालेला आहे, त्याचा ऑल इंडिया रँक किती आहे, त्याचा अभ्यास करून ठेवा. जिपमरसारखी संस्था आहे त्याच्याबद्दल, AFMCबद्दल आपण विचार करून ठेवा. गव्हर्नमेंट MBBS BDSबद्दल, BDSच्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंट प्रायव्हेट डीममध्ये सुद्धा किती मार्क्सला मिळू शकतं आहे, प्रत्येक राऊंडचा कट ऑफ किती रँक आहे, हे तुम्ही अभ्यास करून घ्या. त्याचबरोबर राऊंडचे नियम आपल्याला मी तुम्हाला वेळच्या वेळी सांगणारच आहे. आपल्याला परीक्षेच्या पूर्वीपर्यंत आपला आलेल्या रिझल्टपासून आतापर्यंत ह्या दिवसामध्ये आपण काय करतोय, तर ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहे. ह्या हँडबुकमध्ये आपल्याला सर्व इन्फॉर्मेशनचे कट ऑफ आहे किंवा सर्व काही FAQ म्हणतो, फ्रिक्वेंटली आस्किंग क्वेश्चन्स वगैरे मी याच्यामध्ये दिलेले आहेत. त्याची फी किती असू शकते, आपल्याला सवलत किती मिळेल, आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट्स किती आहेत, आपल्याला सर्टिफिकेट आपले सगळे जागेवर आहेत का, त्याच्या आधारे तुम्हाला ॲडमिशन होत असतं. त्याची व्हॅलिडिटी एक महत्त्वाची असते, ते तुम्ही करून घ्या. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट सर्वांना 100% लागणार आहे. आता परीक्षा फॉर्म भरू झाला, रजिस्ट्रेशन सुरू झालं की तुम्हाला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट लागतं, ते पण काढून घ्या. 10th 12thचं सर्टिफिकेट लागतात, बोर्ड सर्टिफिकेट फक्त 10वीचं असायला पाहिजे, ते पण महत्त्वाचं लक्षात ठेवा. आपल्याला कोणता कोर्स घ्यायचा आहे, कोणत्या आपला स्कोर किती आहे याचा पण तुम्ही विचार करून घ्या. अदर स्टेट्स किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये MBBS असेल, BDS असेल किंवा BMSमध्ये त्याची फीज तुम्हाला भरता येऊ शकणार आहे का, त्याची नियोजन करायला लागा. त्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घ्या. त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेसची फीज आपल्याला एकरकमी सगळी भरावी लागत असते, त्याची नियोजन करून ठेवा. ॲडमिशन प्रोसेस सुरू झाल्यानंतर डीम्डच्या MBBS BDSमध्ये भाग घ्यायचा असेल तर 2,05,000 रुपये आपल्या अकाउंटमधून जात असतात, तर ते बँकेमध्ये जाऊन आपलं लिमिट 2,05,000पेक्षा जास्त करून घ्या. ज्यांना BMSमध्ये डीम्ड कॉलेजमध्ये घ्यायचं आहे त्याला 55,000 रुपये आपल्या अकाउंटवरून जायचं असतात, त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना 55,000पेक्षा जास्त लिमिट तुमच्या बँकेचं करून घ्या की जे आपल्या ऑनलाईनरित्या तिकडे जात असतं. उत्तर प्रदेशमध्ये MBBSसाठी ॲडमिशन घ्यायचं अशा विद्यार्थ्यांसाठी 2,02,000 रुपये भरावे लागत असतात, त्यामधले डिपॉझिट 2 लाख रुपये असते. त्यामध्ये हरियाणा आहे, त्याचबरोबर राजस्थान आहे, याच्यामध्ये सुद्धा डिपॉझिट भरावं लागत असतं. ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता. सर्व कॉलेजेसचे कट ऑफ अभ्यास करा, कोर्स कोणता निवडायचा आहे त्याचा पण अभ्यास करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला पुढे अडचण येऊ शकणार नाही. योग्य सल्लागाराचा तुम्ही सल्ला घेऊ शकता. आपल्याला इन्फॉर्मेशन अगदी up to date, day to day आली पाहिजे, कट ऑफबद्दल माहिती आली पाहिजे, कॉलेजच्या संदर्भामध्ये अभ्यास करून ठेवा. अकॅडमिक त्या कॉलेजचं कसं आहे, त्याचे हॉस्टेल मेसची सुविधा, त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व गोष्टी, रिझल्ट, लोकॅलिटी, आपल्यापासूनचं अंतर, फी स्ट्रक्चर, त्या ठिकाणी भरल्या जाणाऱ्या डिपॉझिट्स, या सर्व गोष्टी किंवा शैक्षणिक त्याचा दर्जा कसा आहे, या सर्व गोष्टी तुम्ही तोपर्यंत लक्षात ठेवा. रजिस्ट्रेशन लागणारे सगळे डॉक्युमेंट्स कलर स्कॅन कॉपी करून घेण्याची तयारी ठेवा, एका पेन ड्राईव्हमध्ये ठेवा, आपल्या मेलवरती काढून ठेवा, आपल्या व्हॉट्सॲपवरती मित्रांना पाठवून ठेवा, त्याचा एक बंच बनवून ठेवा. प्रत्येक डॉक्युमेंटला नाव स्वतःचं द्या, त्या डॉक्युमेंट्सचा PDF तयार करून ठेवा, त्याची साईज आहे ते 250 किंवा 200पेक्षा कमी KBची ठेवा. त्याचबरोबर त्याला नाव द्या, नॅशनॅलिटी, एखादं नाव समजा सानिका असेल तर सानिका नॅशनॅलिटी, असं करून ठेवा. 10th certificate, असे सगळ्यांची तयारी आपल्याला आता करून ठेवायची. खूप वेळा काय होतं की या सर्व गोष्टी एखाद्या कॉम्प्युटर सेंटरवरती किंवा स्वतः आपण बनवू शकता, मोबाईलवरती बनवू शकता. ह्या सर्व गोष्टी घ्यायला तयारी करून ठेवा. आपल्याला हा वेळ मिळतो आणि परीक्षा ज्यावेळेस फॉर्म भरायला चालू होतो त्यावेळेस मात्र आपण घाबरून जातो, घाबरगुंडी होते आणि खूप गडबड होते. आपले सर्व फोटो आहेत का ते पाहून ठेवा. मॅनेजमेंट कोट्यासाठी समजा फीज जास्त लागू शकते, त्याचं नियोजन करून ठेवा. इतर राज्यामधल्या प्रक्रियेमध्ये आपल्याला भाग घेण्यासाठी अदर काही डॉक्युमेंट्स लागतात, त्या संदर्भाची तयारी करून ठेवा. या सर्व गोष्टी आपल्याला तयारी करावी लागते. एखाद्या मोठी कोणती युद्धाची तयारी असेल तर त्याच्यासाठी दानागोटा असेल किंवा सिदुरी असेल किंवा शस्त्रास्त्र असेल किंवा आपली सगळी मानसिक शारीरिक तयारी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे आणि त्याची सगळी तयारी आपल्याला करून घ्यायला पाहिजे असतं. हे सर्व वेळ निघून जातो. खूप सारे विद्यार्थ्यांचे मला फोन येतात पालकांचे की आपला रिझल्ट लागल्यानंतर बघूया किंवा ॲडमिशन प्रोसेस सुरू झाल्यानंतर बघूया, त्यानंतर धावपळ होते, त्याच्याकडे व्हॅलिडिटीच नसते. परीक्षा ज्यावेळेस रिझल्ट लागतो आपल्याला एखादं कॉलेज मिळतं आणि कॉलेजवरती गेल्यानंतर आपल्याकडे नॉन क्रिमिलेअर नसतं, त्याच्यावरती आपली फक्त पावतीच असते. परत वेळ कमी राहतो, परत ॲडमिशन होत नाही, ते ॲडमिशन कॅन्सल होतं. तुम्हाला खूप साऱ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं. ॲडमिशन हे विद्यार्थ्याला मिळत नसतं, त्याच्या डॉक्युमेंट्सला मिळत असतं, त्याच्यामध्ये असणाऱ्या स्कोअरला मिळत असतं. आपल्या स्कोअरवरती कोणतं ॲडमिशन होऊ शकतं, management quota, other quota, NRI quota, NRIच्या डॉक्युमेंट्सच्या संदर्भामध्ये PWDच्या गोष्टी आहेत का, MKBच्यासाठी लागणारे 3 सर्टिफिकेट आपल्याकडे आहेत का, हिली एरियाचे सर्टिफिकेट 2 सर्टिफिकेट आपल्याला आवश्यक आहेत ते बघा, caste certificate, caste validity, non creamy layer या सर्व गोष्टी. EWS विद्यार्थ्यांसाठी सेंट्रलच्या प्रोसेसमध्ये लागणारं, इतर राज्यामध्ये आपल्याला एलिजिबिलिटी कमी असेल तर आपल्याला सेंट्रलचं OBC certificate, SC ST सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला आवश्यक असतं. डिफेन्स 1, 2, 3 6 विद्यार्थ्यांसाठी लागणारे जे सर्टिफिकेट्स आहेत ते तुम्ही काढून ठेवा. डॉक्युमेंट्समध्ये लागणारं इन्कम सर्टिफिकेट फार महत्त्वाचं आहे, ते पण करून घ्या. आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल तर तुम्ही करून घ्या. त्याचबरोबर ऑर्फन असेल कोणी तर ऑर्फनचं सुद्धा सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर कमी मार्क्स असून तुम्हाला हायर कोर्स घ्यायचा असेल, 200पेक्षा कमी मार्क्स असतील, BMS घ्यायचं असेल तर तुम्हाला ते पण अप्रोप्रिएट कॉलेजवरती जाऊन संपर्क करा किंवा एखाद्या चांगल्या योग्य सल्लागाराबरोबर जाऊन भेटून घ्या आणि त्याचा अगदी ॲडमिशनसाठी लागणाऱ्या प्रक्रियेमध्ये पूर्ण करा. ज्या विद्यार्थ्यांना BDSमध्ये, BMSमध्ये, MBBSमध्ये इतर राज्यामध्ये किंवा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये प्रायव्हेट कॉलेजच्या मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, याच्यासाठी योग्य सल्लागाराकडून ॲडमिशन करून घ्या. बऱ्यापैकी नवीन नवीन फोन येणाऱ्या अनोळखी व्यक्तींकडे तुम्ही जाऊ नका, कदाचित ते सगळा फ्रॉड होऊ शकतो. ज्या रोज भेटी आपल्या होऊ शकतात, जेन्युन पर्सन आहे त्याच्याकडे जा. आपल्यापासूनचं खूप अंतर आहे म्हणून त्याच्याकडे जाऊ नये. असं प्रकार करत गेला तर कदाचित जेन्युन माणसाला आपण मुकतो आणि अगदी खोट्या माणसं आपल्याला खूप वेळा फोन करून आपल्याला फसवण्याची शक्यता असते. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षेत जशी तयारी केली, त्याचबरोबर रिझल्ट आला, रिझल्टच्या बरोबर आपण एन्जॉय पण केला, 1.5 महिना एन्जॉय केला. त्यानंतर आपल्याला ॲडमिशन प्रोसेस प्रत्यक्ष सुरू व्हायला अगदी 5-10 दिवस आलेले आहेत. या अवधीमध्ये सर्व गोष्टीची तयारी करून घ्या, 100% यश तुमचंच आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यभरामध्ये येणाऱ्या प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक क्षण अगदी सुंदर अनुभवा. जे काही रिझल्ट मिळालेला आहे त्याचं स्वागत करा.
दुःख मानू नका, टेन्शन घेऊ नका. मानसिक ताणतणावात गेले 2-3 वर्ष आपलं संपूर्ण कुटुंब होतं, विद्यार्थी होता, या तणावातून बाहेर या. आपल्याला मिळणारी गोष्ट तुम्ही अगदी हसत खेळत स्वीकारायला लागा. एखादी मिळत नसेल तर त्याच्यासाठी थोडीशी तयारी करा, त्याच्या तयारीनं तुम्ही लागा आणि 100% जे मिळालेलं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यासाठी बनलं आहे आणि त्यामुळं जो कोर्स असेल त्याच्यासाठी तुम्ही अगदी हसतमुखाने तुम्ही त्याचे स्वागत करा आणि त्याच्यामध्ये मिठी मारा. आयुष्यभरातल्या कोणत्याही टप्प्यावरती मिळणारी गोष्ट ही आपल्यासाठीच बनलेली आहे असं विचार करा आणि त्याच्यामध्ये बेस्ट ऑफ the best देण्याचा प्रयत्न करा. त्याला कमी लेखू नका. आपल्याला मिळालेला कोर्स हा अनमोल आहे आणि तोच मी सुंदररित्या आयुष्यभरामध्ये उपयोग करेल. त्याला स्कोप आहे किंवा नाही हे महत्त्वाचं नाही, तर त्याला स्कोप मी गेल्यामुळे बनवण्याचा प्रयत्न करेल अशी जिद्द चिकाटी बनवा. गेलेल्या शाळेमध्ये अदर स्टेट्समध्ये असतील किंवा अदर कंट्रीमध्ये तुम्ही गेलेला असाल तरीसुद्धा तुम्ही त्याच्यानंतरच्या संभाव्य गोष्टीसाठी विचार पहिल्या क्षणापासून केला पाहिजे. रोज एकदा आपल्याला वाटलं पाहिजे की यानंतर आपल्याला PGसाठी काय करायचं आहे, आपल्याला यासाठी एक परीक्षा येणार आहे, त्या परीक्षेमध्ये मी काय करणार आहे. त्यामुळं प्रत्येक बांधणी डे टू डेमध्ये करत गेलं तर ज्यावेळेस प्रत्यक्ष युद्ध सुरू होतं त्यावेळेस तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. एवढंच मित्रांनो, माझ्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या या करिअरच्या मार्गावरच्या मेन आयुष्यातली टर्न होणाऱ्या, तुमच्याच नाही तर तुमच्या पुढच्या पिढीचा आयुष्यभराचा जो टर्न आहे तो टर्नवरती मार्गदर्शक आणि दिशादर्शक बनणारा हा आपला चॅनल करिअर मेकिंग गायडन्सच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलला बेल आयकॉन देखील दाबा. आवडला असेल तर 100% लाईक करा. कदाचित तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही मांडा, आपण त्या प्रश्नाचं उत्तर कदाचित तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांसाठी देण्याचा प्रयत्न करेन. सर्वांची प्रश्न आपल्याला घरपोच मिळावे. आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं असेल, ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांना BMSसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, कमी मार्क्स आहेत त्यांना MBBSसाठी अदर स्टेट्समध्ये किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून, NRI कोट्यामधून ॲडमिशन घ्यायचं आहे, याच्यासाठी सुद्धा आपली टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या अगदी 20 ते 22 शाखामधून हे सर्व काम चालू आहे. कदाचित तुम्हाला त्याच्यामध्ये भेटायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती भरपूर सारे नंबर्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. कदाचित माझा फोन उचलला गेला नाही तर काही वेळानं 100% येईल. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा आम्हाला फोन केला तर आम्ही तुम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करू. अगदी जेन्युइन गायडन्स करू, 100% ॲडमिशनच्या जवळ पोहोचण्याचा प्रयत्न आपल्या परीने करूया आणि आपला हा जो मार्ग आहे सुकर बनत राहावा आणि आमचा हा चॅनल तुमच्या आयुष्यातील दिशादर्शक होकायंत्र बनावं, एवढाच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.